पुन्हा अवकाळीने झोडपले, जिल्हाभरात अवकाळीचे थैमान. अवकाळी पाऊस आणि तुफान गारपिटीमुळे पिकांचे मोठे नुकसान, घरावरील पत्रेही उडाले. नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांची मागणी. मंठा तालुक्यातील उसवत, जयपूर, एरंडेश्वर, तळणी, देवठाणा गावांना वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपलंय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचे जिल्हाभरात थैमान पाहायला मिळत असून मंठा उसवत रोडवरील झाडेही उन्मळून पडली आहेत. तर जिल्हा परिषद केंद्रीय शाळेचे संपूर्ण पत्रे, लोखंडी पोल उखडून पडले आहेत. सोबतच विजेचे पोल देखील पडल्याने विद्युत वाहिन्या तुटल्या असून या भागातील वीज पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे येथील ग्रामस्थांना नाहक त्रास सहन त्रासाला सामोरे जावे लागत आहे. मंठा तालुक्यात रात्रभर झालेल्या पावसाने चांगले झोडपले असून याचा मोठा फटका हा शेती पिकांना आणि फळबागांना बसलाय. या अवकाळी पावसामुळे मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांचे शेतातील मोसंबी, लिंबू, आंबा, डाळिंब, टरबूज, द्राक्ष, काकडी, खरबूज, मिरची, वांगी, बाजरी, मका या पिकांना फटका बसला असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीची तात्काळ पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान रस्त्यावर पडलेल्या झाडांमुळे या भागातील जनजीवन विस्कळीत झाले असल्याचे उसवत व परिसरातील नागरिकांनी पाच सहा तास श्रमदान करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केलाय.